शीलाच्या परिपालनाकरिता प्रवचने. 1. माणसाची अधोगती कशी होते? एके समयी भगवान श्रावस्ती येथील अनाथपिंडकाच्या जेतवन विहारात राहत होते. त्यावेळी मध्यरात्र उलटल्यानंतर आपल्या तेजाने जेतवनाला दीप्तिमान करीत एक देव भगवंताजवळ आला. त्यांच्या सान्निध्य जाऊन आदराने त्यांना अभिवादन करून बाजूला उभा राहिला आणि भगवंतांना उद्देशून पुढील प्रमाणे त्याने निवेदन केले. हे तथागत, मी आपणाला माझ्या शंकेच्या निरसनासाठी काही प्रश्न करणार आहे. कृपा करून माणसाच्या अधपतनाची कारणे काय असतात ते मला सांगा. भगवंतांनी ती सांगण्याचे मान्य केले आणि ते म्हणाले, कोणाची उन्नती होत आहे आणि कोण अधोगतीला जात आहे हे सहज समजण्यासारखे आहे. धम्मप्रेमी हा उन्नत पथावरील तर धम्मद्वेष्टा हा अधोगतीच्या पथावरील वाटसरू असतो. जो धम्मावर प्रेम करतो त्याची उन्नती होते, जो घृणा करतो त्याचे पतन होते. अधोगतीच्या वाटसरूला दुर्गुणी माणसे प्रिय प्रिय वाटतात आणि सद्गुणी माणसे अप्रिय वाटतात. त्याची दुर्गुणी माणसांवर श्रद्धा असते, त्यांचा धर्म त्याला चांगला वाटतो, हे त्याच्या अधोगतीचे दुसरे लक्षण होय. झोपाळूपणा, गप्पा मारण्याची आवड, निरुद्योगीपणा, आळस, क्रोधविष्टता हे सर्व दुर्गुण असणे हे अधोगतीचे तिसरे लक्षण होय. त्यांचे आई बाबा वृद्ध झाले व त्यांचे यौवन संपलेले असताना जवळ संपत्ती असूनही मुलांनी त्यांचे पालनपोषण न करणे हे अधोगतीचे चौथे लक्षण होय. ब्राह्मण, श्रमण किंवा अन्य साधूंना असत्य भाषणांनी ठकविणे हे अधोगतीचे पाचवे लक्षण होय. जवळ विपुल द्रव्य, सुवर्ण, धनधान्य असूनही त्या सर्वांचा एकट्यानेच उपभोग घेणे हे अधोगतीचे सहावे लक्षण होय. आपले कुळ, संपत्ती, जात यांचा अभिमान बाळगून आपल्या आप्तेष्टांचा तिरस्कार करणे हे अधोगतीचे सातवे लक्षण होय. व्यभिचार, मद्यपान, जुगार आणि ऐशाराम यामध्ये द्रव्याचा अपव्यय करणे हे अधोगतीचे आठवे लक्षण होय. स्वस्त्रीमध्ये समाधान न पावता वेश्या, गणिका आणि परस्त्रियांच्याकडे जाणे हे अधोगतीचे नववे लक्षण होय. असंयमी उधळी स्त्री अथवा पुरुष यांच्या हाती आपल्या व्यवहाराची सत्ता देणे हे अधोगतीचे दहावे लक्षण होय. जवळची साधने अल्प असूनही क्षत्रिय कुळात जन्म झाला या सबबीवर अफाट महत्वाकांक्षा आणि सार्वभौमतेची इच्छा बाळगणे हे अधोगतीचे 11वे लक्षण होय. हे श्रेष्ठ देवा, ही सर्व अधोगतीची लक्षणे आहेत. या सर्वांपासून दूर राहिलास तरच तू सुरक्षित राहशील. 2. दुष्ट मनुष्य.
एकदा चारिका करते वेळी आपल्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे भगवंतांनी आपल्या सहचारी भिक्खूंना खालीलप्रमाणे प्रवचन दिले. भिक्खूंनो, दृष्ट मनुष्य कसा ओळखावयाचा हे तुम्हाला माहीत आहे काय? भिक्खूंनी नाही म्हटल्यावर भगवंत म्हणाले, तर मग मीच तुम्हाला दृष्ट माणसांची लक्षणे सांगतो. एक दृष्ट मनुष्य न विचारताच दुसऱ्याचे दोष दाखवितो आणि त्याला दुसऱ्याबद्दल विचारले तर मग बघायलाच नको. तेव्हा तर तो दुसऱ्याचे दोष किंवा व्यंगे न लपवता रसाळपणे तपशीलवार सांगू लागतो. भिक्खूंनो, असा माणूस वाईट असतो. कोणी कोणी माणूस असतो जो विचारले असता दुसऱ्याचे सद्गुण व्यक्त करीत नाही, पुन्हा पुन्हा विचारल्यावरच तो दुसऱ्यांचे गुण सांगतो. कोणी कोणी माणूस असतो जो मनुष्य विचारले असतानाही आपले दोष उघड करीत नाही, मग न विचारता तर बोलायलाच नको. वारंवार विचारले तरच तो आपले दोष दाखवितो, परंतु त्याचा तपशील लपवितो. असा माणूस दृष्ट मनुष्य होय. हे भिक्खू हो, असाही मनुष्य असतो की जो विचारले नाही तरी आपल्या चांगल्या गोष्टी उघड करीत असतो. विचारल्यावर तर सांगायलाच नको. तो अगदी सर्व तपशील देऊन आपल्या गुणांचे भरमसाठ वर्णन करीत असतो. भिक्खूंनो, असा माणूस दृष्ट मनुष्य समजावा.